तर नमस्कार माता बंधू आणि भगिनीनो, तर टॉप टॉप दादा गावडे या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्व स्वागत आहे. तर आज आमची करिसिद्ध आणि भैरवनाथाची पालखी चालली आहे माळावर पाऊस मागायला. तर चला आपण बघूया हा व्हिडिओ. तर मित्रांनो, पाऊस मागायची प्रथा ही खूप वर्षापासून चालू आहे. तर त्याच्यामागे एक कथा आहे. तर काही वर्षापूर्वी दुष्काळ पडला होता आणि गावातला एक व्यक्ती माळावर देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी माळावर गेला आणि मग त्या वर्षी पाऊस पडला भरपूर. मग तेव्हापासून वर्षाला भैरवनाथ आणि करसिद्धाची पालखी जाते मित्रांनो माणगाव कुडीमध्ये टेकाला. तर चला, तर बघा मित्रांनो, ट्रॉलीच्या पुढं इथं नारळ फोडला जातोय, लिंबू चिरून टाकला जातोय. 2 मिनिट, 2 मिनिट जाऊ दे. तर मित्रांनो, ही आहे आमच्या माळावरच्या बिरोबाची पालखी. तर भैरोबा, करिसिद्ध आणि बिरोबा ह्या तिन्ही पालख्या जात्यात पाऊस मागायला. ते बघा पुजारी. ही पालखी खूप मोठी आहे मित्रांनो आणि खूप वज्जीसुद्धा आहे. आणि बघा कसा पालखीचा माठ आहे मित्रांनो. तर आम्ही आलो आहे मित्रांनो आता माळाला. तो बघा असा सगळा माळ आहे इथं. आता ट्रॅक्टर थांबणार, ट्रॅक्टरमधून आपण तिन्ही पालख्या उतरूया मित्रांनो. निघाले का? तर मित्रांनो, ही आहे आमच्या भैरवनाथाची पालखी ग्रामदैवत. ही आहे करिसिद्धाची पालखी आणि ही आहे माळावरच्या बिरोबाची पालखी. तर मित्रांनो, या जागेवरच मेघराजाचा टेक मानतात आणि इथं पावसासाठी तप केला होता आणि पाऊस पडला होता मित्रांनो भरपूर. तेव्हापासून वर्षाला इथं गावातल्या तिन्ही पालख्या भक्त लोक येतात व पावसाचा निवद करतात. आणि इकडे बघा, हे असं मेघाचा टेक म्हणते त्याला. सगळीकडे असं डोंगर आहे मित्रांनो. थोड्याच वेळात प्रसाद आणि भाकणूक चालू होईल. तर मित्रांनो, लय गरम व्हावं लागलं आहे, तवा लागला आहे आणि 100% आज पाऊस होण्याची शक्यता आहे. मेघराजाच्या इथं <coughs> ठिकाणाला आलो आहे मी. आणि एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, इथं येऊन ढोल वाजवून प्रसाद झाला की 100% पाऊस पडतोयच. तर मित्रांनो, आता पालखीला निवद दाखवला आहे. आता थोड्याच वेळात शावकळ होणार आहे.
लागाला बोलायला बाळा धनी लागाला सांगायला. हाय. आला गाई मागे रगोटनाला. हे, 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 हे. धनी लागाला बोलायला, धनी लागाला सांगायला. हा, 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 जग दुनियाला हा, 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 उदंड हा, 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 मेघाची कावड हा, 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 रे उदंड बाळानो सापत सिपत हा, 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 साई सट्टी म्हणशील हा, एक दुनियाला हा, हा, माणिक मोती हे पिक्चर रे बाळानो हा, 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 रे हा, अरे राप म्हणशील रे हा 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 तयार होईल. हा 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 हा, अरे पांढरं फुल अरे धर्माचं होईल. हा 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 शह शह हा हा शह शह अरे रोगराया हा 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 दिवसाला वाढेल रे मेघाच्या पोटने रे हजार जन्माल हा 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 रे नका हा हा रे हा रे खरं उजवेल रे खोटं बुडल हा हा बघत हा अरे बघत जाचीला हा 12 कोसाला देवा दिसल. हा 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 मैल ओळखणार नाही रे गाईचं वासरू रे गाईला ओळखणार नाही. हा योग चालू होईल. हा हा चालू आहे. हा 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 रे कपाटला बकरा अरे लढल. सांगायला ने माझ्या बाळगोपाळांच्या संगतीला, हे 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 माझ्या बाळगोपाळांच्या संगतीला ने वालगाच्या मेळाला वैगणी बाळाला सुख. हे, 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 चल बाळा, गारड्याची बोल सांगून देतो. तरवडीच्या बनात बसत राहणार. शिखरावर भराई जत्रत, भराई जत्रत मानानं शिखर हा निशान देणारा का रे भानो? चल भा बाळा, तुमच्या मानाचं निशान माझ्या शिखराला यायला पाहिजे रे बा. भर जत्रेला आनंदानं घेतो आणि माझा भाव वाढत जाणार. बाळ गगनाला भेटणार रे बाळा. घरातलं बाळ या सव्वा या महिन्या बाळा, घरातलं बाळ सव्वा महिना जपून धरा. भाला धोका रे बाळा. बघत राव आंदोलन पेटल. भानो, राजकारणात पडू नका. घरच्यातली भाकरी बाळानं मोचरा रे बाळानं. राव आणि रिद्धी सिद्धी पुढच्या वर्षी बाळा गजरात येणार. आनंद गावाला दाखवून देणार. हात काय मचिल दार लावाव भान भंडारा म्हणशील, चुकून जाशील तर भा पुढचं पाऊल पुढं टाकू देणार नाही रे बाळा.
तर मित्रांनो, आता भाकणूक झालेली आहे आणि आता महाप्रसादाचा जेवणाचा कार्यक्रम आहे. जेवणाचा कार्यक्रम झाल्यानंतर मग आपली पालखी परत आपापल्या मंदिरात जाणार आहे. वारं सुटलं आहे मित्रांनो इथं लई. हे बघा, ह्यो मंदिराचा भाग आहे मित्रांनो, सगळा हिरवागार डोंगर आहे असा. इकडे खाली अशी शेती आहे हिरवीगार. तर बघा मित्रांनो, महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे इथं. सर्व भक्तगण प्रसाद घेत आहेत. आणि मित्रांनो, मी आता माझा व्हिडिओ इथे थांबवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, तिन्ही पण पालखी आता ट्रॅक्टरमध्ये ठेवले आहे मी. आणि बघा, आता पावसाला सुरुवात झाली आहे. भाकणूक आणि मी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, भाकणूकपर्यंत पाऊस चालू झाला आहे.